एक एक मिनिट, जास्त नाही.
आज भारतीय जनता पार्टीच्या प्रदेश कार्यालयामध्ये करमाळावासीय बऱ्याचशा प्रमाणात उपस्थित आहेत आणि आज भारतीय जनता पार्टीने आम्हाला जो प्रवेश दिलेला आहे त्याबद्दल मी भारतीय जनता पार्टीचे या ठिकाणी आभार मानतो. पण सर्वात महत्त्वाचा मुद्दा असा आहे की आमच्या करमाळा तालुक्यामध्ये गटातटाचं राजकारण चालतं. आज पहिल्यांदा असं झालेलं आहे की आतापर्यंत जेवढे प्रवेश झाले, मला वाटतं सर्वात जास्त करमाळा तालुक्यातून जनता आजच्या प्रवेशाला उपस्थित आहे. निश्चितच मी या ठिकाणी असं आश्वासित करतो, जेवढे भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी आहेत, आम्ही सर्वजण मिळून ताकदीनिशी पंचायत समिती, ZP आणि नगरपालिका असेल, या सर्व इलेक्शन मध्ये भारतीय जनता पार्टीला जास्तीत जास्त यश कसं मिळवून देईल ह्याच्यासाठी आम्ही प्रयत्न करू, एवढंच या ठिकाणी आश्वासित करतो आणि पुन्हा एकदा आभार मानतो.
बावनकुळे साहेब, गोरे साहेब, आमचे खास निंबाळकर साहेब, या ठिकाणी उपस्थित असणारे सर्व आमचे जिल्हाध्यक्ष केदार साहेब आणि सर्व करमाळा तालुक्यातून आलेले आमचे सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी, आम्ही बावनकुळे साहेबांसमोर आणि यांच्यासमोर सांगतो की शिवसेना जिल्हा प्रमुख म्हणून मी काम केलं सोलापूर जिल्ह्यामध्ये, आता भाजपमध्ये प्रवेश केला आहे. घरोघरी भाजपचं कमळ चिन्ह 100% आम्ही करमाळा तालुक्यात पोहोचू एवढं या ठिकाणी मी निश्चितपणे सांगतो. आणि जिल्हा परिषद पंचायत समितीला 100% जेवढ्या जास्त जागा मिळतील त्यासाठी आम्ही निश्चित प्रयत्न करू. आपली सर्वांची साथ नेते आम्हाला मिळाली ही आपली अपेक्षा ठेवतो आणि मी दोन शब्द संपवतो. जय हिंद.
यानंतर आपल्याला गोरे साहेबांचं मार्गदर्शन ऐकायचंच, पण त्यापूर्वी प्राध्यापक डॉक्टर अनिल सीताराम जगताप हे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाच्या सामाजिक न्याय विभागाचे प्रदेश सरचिटणीस होते. त्यांचा या ठिकाणी बावनकुळे साहेब आणि गोरे साहेबांच्या उपस्थितीत प्रवेश होईल. मी प्राध्यापक डॉक्टर अनिल जगताप साहेबांना विनंती करतो की त्यांनी स्वागत.